नमस्कार, कसे आहात? मजेत आहात? उत्साहात आहात ना? असायलाच पाहिजे, कारण मी आहे तर जग आहे या विचाराने जगायलाच पाहिजे. आज मी घेऊन आली आहे अभिजित सावंत याची बायोग्राफी. अभिजित सावंत हे त्याचं रिअल नेम. त्याला सर्वजण प्रेमाने अभि आणि सोनू असं म्हणतात. त्याची जन्मतारीख 7 ऑक्टोबर 1981, 7 October 1981. त्याचं खरं वय 43 वर्ष आहे. त्याचं जन्म ठिकाण मुंबई, महाराष्ट्र. मॅरिटल स्टेटस, तो विवाहित आहे. त्याच्या वाईफचं, त्याच्या पत्नीचं नाव शिल्पा सावंत असं आहे. त्याला दोन गोंडस मुली देखील आहेत. समीरा सावंत आणि अहाना सावंत असं त्या दोन मुलींचं नाव. त्याच्या वडिलांचं नाव श्रीधर पांडुरंग सावंत आणि आईचं नाव मनीषा सावंत. त्याला एक बहीण देखील आहे. बहिणीचं नाव आहे सलोनी सावंत. त्याचं प्रोफेशन, तो इंडस्ट्रीत as a singer, song writer, music composer, host आणि ॲक्टर म्हणून काम करतो. त्याची हाईट 5.8 इंच इतके आहे. त्याच्या डोळ्यांचा रंग काळा आहे. त्याच्या केसांचा रंग काळा आहे. तो इंडियन आयडल सीझन 1चा विनर ठरलेला आहे. 2004 साली इंडियन आयडल या कार्यक्रमात तो सहभागी होता. त्याची सॅलरी 37,000 पर एपिसोड इतकी आहे. प्रत्येकी एका एपिसोडचे तो 37,000 इतके घेतो. त्याचा फेवरेट कलर ऑरेंज आणि ग्रीन आहे. त्याची हॉबी ट्रॅव्हलिंग आणि कुकिंग आहे. त्याचं वेट 58 किलो इतके आहे. त्याचं एज्युकेशन BSc graduate असं आहे. तो महाराष्ट्रीयन आहे. त्याला खाण्यामध्ये नॉनव्हेज आवडतं. तो नॉन व्हेजिटेरियन आहे. त्याचे आवडते पदार्थ वरण भात असा आहे. त्याच्या लग्नाची तारीख 4 डिसेंबर 2007 अशी आहे. त्याचा आवडता ॲक्टर शाहरुख खान आहे आणि आवडती ॲक्ट्रेस राणी मुखर्जी आहे. त्याचे आवडते सिंगर मोहम्मद रफी, सोनू निगम, किशोर कुमार आणि उदित नारायण आहे. त्याला कार्टून बघायला देखील खूप आवडतं. त्याचं आवडतं कार्टून टॉम अँड जेरी आणि पॉपेय आहे. त्याचा आवडता क्रिकेटर सचिन तेंडुलकर आहे.
अभिजित सावंतचा हा बालपणीचा फोटो. अभिजित सावंतचा हा टीनेजर मधला फोटो. अभिजित सावंतचा हा तेव्हाचा फोटो जेव्हा त्याने इंडियन आयडलची विनर ट्रॉफी जिंकली. अभिजित सावंत याने नच बलियेमध्ये सुद्धा पार्टिसिपेट केलेले होते. अभिजित सावंतने इंडियन आयडल सीझन 5 याचे होस्टिंगही केले होते.